तर आज सण करायचं आहे आम्हाला.
पटकन बघा कसे फुलून येत आहेत ते. आठवण येते ना लेकाची, असं काही बनवलं का आठवण येते.
गेली काटला होती ना, तर काढल्या ना मी त्या काल चिरताना बिया.
काय करतात.
हा बघा, जर असा पाऊस थांबलाय आत्ताचा. सकाळपासनं बाहेर पडायला बघते, पण पावसामुळे काय बाहेर पडायला मिळालं नाही. आत्ता आले मी बाहेर. मी चालले आता कचरा टाकायला. हे वेस्टेज बघा असतं ना, तर इथे झाडांमध्ये टाकते सगळं. जे काही वेस्टेज असतं ते सगळं धुवून वर घेतो आम्ही आणि मग टाकतो. इथे फुलं छान फुललेत भोपळ्याची दोन. झऱ्याचा आवाज बघा येते, तुम्हाला येते का आवाज? घ्या बघा, ह्या साईडने असा तो झरा वाहतो ना, आणि तिकडे. चला बाबा, हे काय हे असं पाणी वरनं येतं पावसाचं, हळूहळू हळूहळू असं इथे खाली जातं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. सकाळची वेळ आहे, तुम्हाला सांगायला नको, माहिती पडतं वातावरण बघून. पाऊस चालू आहे आमच्याकडे, कंटिन्यू पाऊस चालू आहे. मध्ये मध्ये थोडासा गॅप घेतो आणि पुन्हा तो पाऊस की नाही सुरू होतो. आणि वा वा मस्त इथे एक आहे ना चिबूडची वेल जी आपोआप रुजली होती. म्हणजे आता ह्या वर्षी काय झालं आहे, जे बियाणं आपण लावलेलं आहे ना ते अति पावसामुळे काय काय बियाणाचं खराब झालं आहे. पण जे लावलेलं नाही, जे आपोआप रुजलेलं आहे ना, ते अगदी मस्त झालेलं आहे. इतकी छान ती वेल झाली चिबूडची, छान अशी त्याला पानं वगैरे फुटलेले आहेत. म्हणजे बरं आहे हे, ज्याची सेवा करतो त्यांचं काय नाही, आणि जे आपोआप आहे त्याला वाटतं छान असं हे झालेलं आहे, चांगली गोष्ट आहे. तर आज वार आहे शुक्रवार आणि लवकरच आता श्रावण महिना बघा चालू होईल, गटारी अमावस्या. तर आज सण करायचं आहे आम्हाला, त्याच्यामुळे ती तयारी आहे. म्हणजे आज किचनचं काम आपलं थोडंसं जास्त आहे. नॉनव्हेज करायचं आहे, परत ते वडे चिकन असतं बघा, तुम्हाला पण माहिती आहे, ते आज बनवायचं आहे. तर कुणालच्या बाबा जातील आता थोड्या वेळाने मार्केटमध्ये. म्हणजे आज काय तर माझं किचनमध्ये काम जास्त आहे, म्हणजे मसाला वगैरे काढायचं वगैरे आहे.
तर आदल्या दिवशी बघा पीठ दळलं होतं, ते तुम्हाला मी दाखवते आता. आता हे जे पिशवीमध्ये तुम्हाला पीठ दिसतंय ना, ते तांदळाचं पीठ आणि हे आपलं गव्हाचं ताजं पीठ चक्कीमध्ये दळलेलं. थोडंसं असं गरम वाटत होतं ना, म्हणजे पूर्ण थंड थंड नव्हतं झालं, त्याच्यामुळे जरा असं उघडं करून ठेवलं होतं.
गॅसवरती पाणी गरम करत ठेवलं तर कुणालच्या ते तापलं आणि मग मी इथे मसाल्याची तयारी करायला सुरुवात केलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं चमच्याभर. बाहेर पाऊस आपला चालूच होता. कांदा चिरून ठेवला होता आणि ओलं खोबरं आहे ना ते आपल्याकडे बघा स्टोअर केलेलं असतं ना, म्हणजे मी किसून ठेवते, त्याच्यामुळे आज मला असं आयत्या वेळेस पटकन कामाला आलं. तर कांदा जो आहे ना तो लालसर असा तेलावरती परतून घेतला, त्यात थोडीशी लसूण पण टाकली. आणि बऱ्याच वेळेला हा जो मसाला आहे कांदा खोबऱ्याचा मसाला तो तुमच्या शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे जास्त असं काही आज दाखवत नाही आहे. चांगलं असं लालसर असं भाजून घ्यायचं. ओलं खोबरं आहे ना ते पण भाजून घ्यायचं. आता आमच्याकडे सुकं खोबरं खात नाही, म्हणजे आवडतच नाही कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे सुक्या खोबऱ्याचा वापर मी करतच नाही. तर इथे मसाला भाजून झाल्यानंतर पुढची तयारी काय, तर वड्यांचं पीठ आहे ना ते मला तयार करायचं होतं आणि इन्स्टंट वडे मी आज करणार होती. तर हा बघा आपला मसाला हा भाजून झालेला, तो जरा थंड करत ठेवला. त्यात नंतरला मी वरून आलं आहे ना ते तुकडे करून टाकलेलं आहे. आणि ज्या कढईमध्ये मी मसाला भाजला, म्हणजे ही लोखंडाची कढई आहे, त्याच कढईमध्ये म्हणजे गरम पण होती ना कढईमध्ये, त्यातच 2 ते 3 ग्लास पाणी टाकलं आणि ते पाणी ठेवलं गरम करत. आपल्याला वड्या म्हणजे वडे भिजवण्यासाठी, वडे नव्हे वड्याचं पीठ <laughs> भिजवण्यासाठी असं उपयोगी पडेल. त्याच्यामुळे आता काय काय घेतलं इन्स्टंट वडे बनवण्यासाठी पटकन तुम्हाला मी दाखवते. आणि हे कसं बरं पडतं, खूप सोपं जातं. आता आम्ही बघा दोघंच जण माणसं आणि असं प्रॉपर आपण जर का पीठ तयार करायला गेलो वड्यांचं की प्रत्येक वस्तू जमा करायची म्हटले का थोडी थोडी आणावी लागते. आणि हे असं इन्स्टंट वडे बनवलं की ते खूप बरं पडतं, सोपं पडतं. त्याच्यामुळे म्हटलं चला इन्स्टंट वडेच आज बनवूया. फक्त तांदळाचं पीठ मी दळून आणलेलं आहे ताजं आणि गव्हाचं पीठ आपलं घरचं दळलेलं होतं. तर 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी त्यात चण्याचं पीठ, म्हणजे पाव वाटी चण्याचं पीठ समजा तुम्ही. शेरू आपला भुंकत होता ना म्हणून जरा थांबले 2 मिनटं. तर पुढे अजून काय, तर मीठ टाकलं चवीप्रमाणे, थोडंसं मीठ टाकायचं, हळद इथे जास्त टाकायची, हळदीचं प्रमाण जास्त ठेवायचं आणि थोडासा गरम मसाला मी इथे टाकलेला आहे. चांगलं असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गरम पाणी टाकून चांगलं असं मळून घ्यायचं. यात मी बघा तेलाचा अजिबात वापर केलेला नाही आहे आणि जरा नरमच मळायचं, म्हणजे एकदम घट्ट पण नाही. घट्ट जर का मळला तर वडे आपले कडक होतात, त्याच्यामुळे थोडंसं नरमच मळून ठेवायचं. आणि मळून झाल्यानंतर आपण जितका वेळ हे पीठ ठेवू तितकं चांगलं असं आपले जे वडे आहेत ना खूप छान असे तयार, म्हणजे मऊ लुसलुशीत वडे की नाही तयार होतात. तर वड्यांचं पीठ मळून झाल्यानंतर एक साईडला करून ठेवलं आणि जो मसाला तयार केला होता तो पण थंड झाला होता, तो सुद्धा मी बघा वाटून घेतलेला आहे.
कुठे आहेत?
काय?
मला वाटतं पुढे गेलात काका तुम्ही.
हो, मी पुढे जाणार.
पिशवी आहे गाडीमध्ये.
तुम्ही यावंच ना?
नाही, मी नाही येत. मी आले तर परत घरातलं काम राहील नाही.
अशा.
ना झालंय सगळं, तयारी केली पण नको अजून देवाची बत्ती ती करायची बाकी आहे.
तुम्ही कशाला अशी बोलला, आम्ही वडे नाही केला.
हां, मग आज वडे खायचेत ना, सगळं तयारी करून ठेवले. वड्याशिवाय पान नाही हलत आमचं गटारीचं.
आता ही जी वेळ आहे ना सकाळची, म्हणजे खूप लवकरची वेळ आहे, जास्त असे वाजले नव्हते. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या सगळी जेवणाची जी बेसिक तयारी असते ना ती मी करून ठेवलेली होती. त्याच्यामुळे काय होतं की जेवण वगैरे कसं आपलं टायमात म्हणजे वेळेमध्ये सगळं होऊन जातं. तर कुणालच्या बाबा आणि काका दोघं पण बाजारात जायला तयार झाले, म्हणजे निघाले ते बाजारात जायला. त्यांना काय काय वस्तू घ्यायच्या होत्या ते सगळं आठवण करून दिलं. मी म्हणजे नुकतीच मी आंघोळ करून आले होते, टॉवेल बघा माझ्या हातात दिसतोय. माझी देवपूजासुद्धा नव्हती झाली. म्हणजे आंघोळीच्या आधीच जे काही होतं ना जेवणाचं ते सगळं मी आटपून घेतलं, जे मेन मेन काम होतं ना ते. आणि कुणालच्या बा गेल्यानंतर इथे माझं देवपूजा वगैरे ना ते करायची बाकी ती मी करून घेतली. वाघ्या शेरू आहेत यांचं पण थोडाफार जे बाकी होतं ना ते इथे करायला मी सुरुवात केली.
काय चंगू मंगू, ओ चंगू मंगू बघा झोपलेले दोघं जण. आता गाडीच्या आवाजाने उठले, त्यांना आता खायला देते. नाश्ता करायचा ना, नाश्ता करायचा ना. रोज चिखलामध्ये लोळून येतात सकाळचे, पण त्यांना कसं रोज आंघोळ नाही घालत आम्ही, फक्त असे पाय वगैरे धुवून काढायचे, म्हणजे जरा स्वच्छता राहते ना. त्यांना पण मग असं घाण असलं तर आवडत नाही दोघांना. का त्याला का आता हे करतोस तू, त्याला काय हे करतो आता तू, कळ काढतो त्याची वाघ्याची. वाघ्या ओ वाघू, चला. त्यांचं बघा कसं ते बसायला दिलेलं आहे, ते आता ओलं झालं ते काढते मी सगळं हे आणि दुसरं त्यांना अंथरून देते. मग असे ते ओले होते ना, पुसलं तरी पण ते पटकन सुकत नाही पावसामुळे. काय आलं वाघ्या? हा चलो खायला, चला चला, ह्यांना पहिला खाऊ देते आणि मग चला चला चला.
वाघ्या, ए अबू, पाऊस आला अबू, ए वाघी, पाऊस आला बेटा, पाऊ आला ना, गाई करा गाई करा.
दोन काढले हे जरा, हे थांब जरा, हे टेस्ट करून बघा ते कसं झालं ते.
बारका बघ ना प्रत्येक.
मग पुन्हा त्यात काय कमी असेल तर मला परत यायचं ठेवतो. शिजलाय का पहिला आधी बघ, समजलं?
ओके.
डिशमध्ये देऊ काय काढू?
दे. काकडी बघत होतो,
काकडी आता आपल्या झाडाला लागेल ना तीच खायची.
प्रयत्न करून बघू.
हा बघ रसा बघ,
बरोबर आहे, एकदम परफेक्ट आहे.
शिजले का आधी?
मस्त झणझणीत झाले.
काय
झणझणीत झालं मस्त.
मीठ बीठ बरोबर आहे?
हलकं मीठ टाकायला नाही का बघ जरा.
बरोबर आहे, प्रत्येक वड्यामध्ये पण मीठ असतं.
बरोबर आहे. शिल्लक परफेक्ट, मस्त शिल्लक, छान झालं. हा.
सारखं गॅस हे होते. तर सगळं जेवण माझं करून झालेलं आहे, फक्त
मस्त छान.
वडे करायचे ते आता पटापट करून घेते. केळीचं पान काढून आणलं, हे बघा, तो मोठं पान बागेतनं काढून आणलं, त्याचा असा तुकडा करून घेतला, ह्याच्यावरती थापायला की नाही बरं पडतं. मसाला वाटून घेतला म्हणून बरं झालं. आमच्याकडे मगापासून लाईटीची नाटकं चालू आहेत, आत्ता लाईट आलेली आहे, त्याच्यामुळे लाईट नव्हती. सगळं जेवण मी ना फटाफट करून घेतलं, म्हटलं वडे करताना तर लाईट येऊ दे, पण आली फायनली. चला करूया पटापट.
लाईट जाते आहे ना.
तर तेल बघा इथे मी ठेवलेलं आहे गरम करत, आणि गोळे इथे करून घेतलेले आहेत. थोडंसं पीठ तुम्हाला जास्त दिसेल तर संध्याकाळच्या वेळेस पण करायला होईल, किंवा मी ह्याच्या ना भाकरीसुद्धा बनवू शकते. भाकरी पण खूप छान बनते याची. जेव्हा पण मी असे वडे वगैरे थोडंसं जास्तच पीठ मळते, कधी कधी कोण पाहुणे वगैरे पण आले तर पटकन आपण देऊ शकतो. केळीचं पान घेतले थापण्यासाठी आणि थोडंसं तेल, म्हणजे तेल लावून ना मी थापते, म्हणजे पटापट थापले जातात. काही जणं पाणी लावून पण थापतात, काही जणं तेलावरती. मी तेलावरतीच थापते कारण पाण्याची मला थोडीशी भीती वाटते. म्हणजे तेलामध्ये बघा आपण सोडला वडा की, म्हणजे पाण्यावरती थापलेले वडे बघा आपण जेव्हा सोडतो ना तर असा आवाज येतो ना चरकन तेल उडल्याचा, त्याच्यामुळे जरा भीती वाटते. मग असं तेल लावून थापलं तरी पण पटापट होतात. अशी दोन बोटं घ्यायची आणि पटापट असे थापत जायचे. काही ठिकाणी मध्ये भोक पाडतात, आमच्यामध्ये भोक नाही पाडत, ते पण कोंबडी वडेच असतात. प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी आहे ना. इथे मालवण साईडला असे भोकाचे वडे नाही तुम्हाला मिळणार, ते रत्नागिरीपर्यंत मिळतील ना, रत्नागिरी लांजापर्यंत तुम्हाला मिळतील.
प्रत्येक ठिकाणी.
हां, प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते, त्याच्यामुळे झाले बघा हे आता वडे आपले थापून झालेले. इथे गॅस पण आता मी थोडा फास्ट केला आहे तेलाचा, तर पटकन तळून घेऊया. आता इन्स्टंट वडे बघा कसे छान असे तयार होतात झटपट. थोडंसं पीठ टाकून बघूया.
झाले. तेल कसं जास्त गरम नाही करायचं, नाहीतर लगेच मग ना ते लाल होऊन जातात, आतून कच्चे राहतात आणि वरून मग लाल होतात. त्याच्यामुळे मीडियम ह्याच्यामध्ये आपल्याला हे तेल ठेवायचं आहे. आणि कालच्या व्हिडिओच्या कमेंट्ससाठी मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. ज्या गोष्टी मी तुमच्या शेअर केलेल्या आहेत कालच्या व्हिडिओमध्ये आणि इतका भरभरून प्रतिसाद, इतके छान छान सपोर्टिव्ह कमेंट्स मला आलेले आहेत, त्याच्यामुळे असं खूप मला ना धीर मिळाला त्या कमेंट्स वाचूनसुद्धा. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचे, म्हणजे आमच्या ताई आहेत, आमचे भाऊ आहेत, त्यांचे अगदी मनापासून मी आभार मानते. आणि हा बघा सगळ्यात शेवटचा वडा, वडे आपले करून झालेले आहेत. पटकन बघा कसे फुलून येत आहेत ते. तर तुम्हाला जेवण दाखवते झालेलं. हे बघा, हे रस्सा बनवलेला आहे चिकनचा, हे सुकं मटण बकऱ्याचं बघा असतं ना, ते कुणालच्या बाबा खातात, त्यांच्यासाठी ते घेऊन आलेले आहेत ते. त्याच्यामध्ये भात आहे, वाघ्या शेरवांचं जेवण काढलं आहे मी आता. आणि हे चिकन बनवलं आहे, दोन वेळचं जेवण केलेलं आहे एकदमच, सगळं रेडी करून ठेवलं आहे. पटकन ना वाढते जेवायला. जेवायला बसा. तर हे बघा, हे जेवण आमचं आजचं. वडे जरा थंड झाले आमचे, बनवून कधीचेच ठेवलेत पण.
तरी उशिरा केला तरी सुद्धा थंडच झाली.
हां, लवकर म्हणजे जेवायच्या हिशोबानेच केले होते, पण थोडासा लेट झाला आम्हाला जेवायला. तरी
तर मला आहे ना टाईम नाही आहे, काय म्हणतात त्याला, वेळ नाही, पटपट पटपट खावं असं वाटतंय, खाऊया. टाईम करायला टाईम नाही, भूक लागली.
हे बकऱ्याचं जे मटण आहे ना, ते आमच्याकडे जास्त आणत नाही, वर्षातनं एकदाच असतं ना आपलं, गटारी अमावस्या असते ना त्यावेळेस, कारण कुणाला पण खात नाही, मी पण खात नाही, फक्त कुणालचे बाबा खातात. त्याच्यामुळे पाव किलो फक्त आणलेलं आहे ते पण मला वाटतं 2 दिवस राहील ते ना.
काय खाईल संपेल.
हां, त्यांना म्हटलं जास्त आणू नका उगाच हे पण. चला मी पण जेवायला घेते, जेवण एन्जॉय करूया TV बघता बघता.
गटारी एन्जॉय कर, गटारी जेवण ना.
गटारी अमावस्या. कुणाला ना मी आता फोन लावला होता जेवायला वाढायच्या आधी, तुला सांगितलं आज असं असं जेवण केलं आहे म्हणून. आठवण येते ना लेकाची, असं काही बनवलं का आठवण येते, काय करणार.
तू आहे ना हे पण खाऊन बघ ना जरा कसं यातलं बकऱ्याचं टेस्ट कर.
कसलं नाही मग
नाही नाही, म्हणजे फक्त तू काय खाऊ नको, रसा खाऊन बघ, दोघांची टेस्ट वेगळी वेगळी आहे.
मग आधी फरक पडतो ना. नको, मला ते आवडत नाही मग. पटापट चार्ज होतो फोन, समजलं का? त्याच्यामुळे मी म्हटलं पॉवर बँकला लावूया म्हणून लावलं मी, समजलं.
फुलं फुलं फुलं.
आज सकाळी फुलं काढली नाही चाफ्याची, आता छान अशी फुललेत म्हणून आता काढते संध्याकाळच्या देवपूजेला.
आणि ही
चाफा जरा निघाला, दोन तीन निघाला ना चाफ्याची फुलं.
जुईची फुलं, जुईची फुलं ही बघा किती छान.
ती कळी तर फुलू दे तिला.
नाही ते फुलणार ते आता थोड्या वेळाने. ही बघा
मस्त.
चाफा आपला ना आता खूप छान होत चालले.
त्या चाफ्याचा सुगंध वास यायला लागला एकदम.
छान. आता हे बघा ह्याच्यातनं बाहेर पण नाही आले अजून. बघून मन असं प्रसन्न होतं.
सर्व सुगंधी फुलं आहे ती.
दोघं जण ना जरासा आवाज आला, जराशी चाहूल लागली का नुसते भुंकायचे चालू होतं त्यांचं. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा.
काय कोल्लोबा, ए कोल्लोबा, हो.
पुन्हा आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. ते बघा पाग्या शेरू, पाग्या
पाय अडकला त्याचा, पाय अडकला.
शेरूचा पाय अडकला, एक मिनिट सोडून.
निघाला निघाला.